नमस्कार. सिंधुदुर्ग ही गुणवंतांची खाण आहे. सातत्याने गेली कित्येक वर्ष 10वी आणि 12वीच्या निकालात सिंधुदुर्ग राज्यात अव्वल आहे आणि यंदाही सिंधुदुर्गने बाजी मारली. त्यातल्या त्यात राज्यात जशी मुलींची बाजी आहे तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनही मुलींनीच अव्वल स्थान पटकावलं आहे. अशाच एक गुणवंत रत्नासोबत आपण आहोत, रेश्मा संदेश पालव. इन्सुलीसारख्या एका छोट्याशा गावात जन्मलेली ही कन्या नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुलीमध्ये तिने 10वी उत्तीर्ण केलेला आहे. तब्बल 99.40% एवढे जबरदस्त गुण घेऊन ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दुसऱ्या क्रमांकाने आणि सावंतवाडी तालुक्यातून अव्वल स्थान मिळवून तिने आपला नावलौकिक वाढवलेला आहे. वडील संदेश पालव हे LIC मध्ये कार्यरत आहेत, तर आई ही गृहिणी आहे, स्वाती त्यांचं नाव आहे. आपण थेट जातो आहोत तिच्याचकडे, रेश्माकडे. रेश्मा, पहिल्या प्रथम तुझं अभिनंदन आणि खूप खूप अभिमान.
धन्यवाद.
एक आमची छोट्याशा खेड्यातली कन्या आज तिनं खूप चांगले मार्क्स मिळवले आणि 99.40% म्हणजे मला वाटतं की गेले कित्येक वर्ष इन्सुलीमध्ये हा रेकॉर्ड झाला आहे की रेश्मा पालव ही आतापर्यंतची सर्वात टॉपर आहे. काय सांगशील, तुझ्या यशाचं श्रेय कोणाला देशील?
खरं तर आजच्या या यशाचं श्रेय माझ्या आई वडिलांबरोबर माझ्या नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या शाळेतील सर्व शिक्षकांना देईन. खरं तर त्यांनी खूप परिश्रम घेतले. अगदी सकाळपासून क्लास वगैरे ठेवून खूप अशी मेहनत घेतली त्यांनी. प्रत्येक वेळी कधी काही अडचण आली तर लगेच त्यांनी मला मदत केली. त्यामुळे याचं श्रेय माझ्या आई वडिलांप्रमाणेच माझ्या शिक्षकांनाही देईन.
खूप रेश्मा ही खूप बोलकी आहे. अनेक वक्तृत्व स्पर्धामध्ये तिने पारितोषिकही पटकावली, अष्टपैलू आहे. आणि तिच्याकडे मी पुन्हा जातोय की रेश्मा, जेव्हा तू 9वी उत्तीर्ण केलं, 10वीमध्ये आल्यानंतर आईवडिलांना टेन्शन असतं, गुरुजनांना टेन्शन असतं आणि आपल्यालाही असतं. तू टेन्शन घेतलं होतं का?
पहिल्यांदा सुरुवातीला थोडंफार टेन्शन आलंच होतं, पण त्यानंतर शिक्षकांनीही खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यांनी असं सांगितलं, तू हे करू शकतेस. त्यांनी जो विश्वास ठेवला आणि आई वडिलांनीही खूप मोठा सपोर्ट केला. त्यामुळे एवढं टेन्शन मी दहावीचं घेतलंच नव्हतं. थोडंफार आलेलं टेन्शन, पण यांच्या विश्वासामुळे, सपोर्टमुळे विश्वास मिळाला.
परीक्षेच्या कालावधीच्या अगोदर जे म्हणजे आपल्याला नेहमी असं सांगितलं जातं, झोपू नको, 8 दिवस परीक्षा आहे, झोपू नको, 15 दिवस परीक्षा आहे, झोपू नको, 1 महिना परीक्षा आहे, असं आईबाबांनी काही तुला सांगितलं होतं का?
नाही, आईबाबांनी असं मला कधीच काही सांगितलं नाही. मी उलट सकाळी 3:45, 4 पर्यंत सकाळी लवकर उठून अभ्यासाला बसायचे. कधी
तुझं टोटल शेड्यूल सांग, अभ्यास तू कसा केला?
अभ्यास म्हणजे सकाळी मी 3:45-4ला उठायचे. त्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यावर थेट प्रत्येक विषयाला मी एक एक तास दिला. अगदी 4:30 ते 7:30 यापर्यंत मी अभ्यास केला. खरं तर रात्री फक्त 10 ते 11 या टायमिंगमध्ये मी गणित हा विषय घेतला. खरं तर 12, 12:30 एवढं मी जागरण कधीच केलं नाही. सकाळी उठून अभ्यास करणे असं फ्रेश वाटायचं, त्यामुळे रात्रीचं जागरण असं जास्त केलंच नाही.
तुझ्यासोबत जे मित्रमैत्रिणी होते त्यांची कशी मदत झाली तुला अभ्यासात?
त्यांची शाळेत तर खूप मदत झाली, कारण कोणाला जर गणित वगैरे काही आलं नसेल तर ते माझ्याकडे यायचे, कारण मला गणित म्हणजे खूप असं आवडीचा विषय होता, त्यामुळे ते माझ्याकडे यायचं.
आवडीचा विषय.
त्यांना गणित सोडवून देता देता खूप म्हणजे माझा सरावही झाला. त्यामुळे अशी चांगल्या प्रकारे त्यांची मित्रमैत्रिणींचीही खूप मदत झाली.
आता दहावीनंतर बऱ्याचदा आपल्याकडे असं बोललं जातं, आपली जी मुलं आहेत ही दहावी बारावीपर्यंत खूप छान मार्क्स मिळवतात, पण स्पर्धा परीक्षा MPSC, UPSC, staff selection, banking किंवा साधा आपण कोकण रेल्वे किंवा इतर भरती जी असतात छोट्या छोट्या, ह्याच्यामध्ये स्पर्धात्मक परीक्षांमध्ये आपलं कोकण, त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग हा बॅकफुटवर आहे. तुझं असं काय ड्रीम आहे पुढे होऊन तुला काय बनायचं वाटतं?
पुढे होऊन असं मला इंजिनिअरिंगकडे जायचंय.
हा, म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये अनेक स्ट्रीम्स आहेत. Basically mechanical engineer, chemical engineer, aeronautical engineer, अशा वेगवेगळ्या स्ट्रीम्स आहेत, सिव्हिल इंजिनियर. तर तू आपण करू तुला त्या पद्धतीने मार्गदर्शन. मी तुझ्या बाबांकडे जातो. खरं तर तुमचंही अभिनंदन, कारण पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.
Thank
पण तुमची पुत्री, तिने एवढा मोठा झेंडा रोवला आहे की आज अभिमानाने लोक घर शोधत, आम्हालाही घर शोधत यावं लागलं.
हो. बरोबर.
जरी ऍड्रेस माहीत असला तरी सुद्धा एका खूप कोपऱ्यात तुमचं घर पडतं हा गावामध्ये.
हो. गावामध्ये.
पण आज तुमचं रेश्माचं नाव पूर्ण जिल्हाभर, अगदी पालकमंत्र्यांपासून सगळ्यांनी तिचं आता अभिनंदन ते सुरूच होईल.
सुरू.
पुढचे 8-10 दिवस तिच्या आता अभिनंदनात जाणार. आज बाप म्हणून काय वाटतं?
खूप अभिमान वाटतो. कारण तिने पहिल्यापासून लहानपणापासून अगदी शांत, कुठची गोष्ट ना अशी नाही आणि प्रत्येक गोष्ट कधी हट्ट असा केला नाही. आपलं काम स्वतः आपण पहिलीपासून 10वीपर्यंत शिकली, स्वतःचा अभ्यास स्वतः करते ते. म्हणजे कधीच काय असं हे केलं नाही. मग दोन भावंड आहेत, आणखी मुलगा आहे मला, मुलगी आहे, त्यांचा पण अभ्यास ती घेते आणि कुठच्या गोष्टीला असं हे केलं नाही तिने.
क्या बात.
कुठे कार्यक्रमाला गेलो किंवा जत्रेला गेलो तरी अमुक वस्तू पाहिजे असं काही नाही आणि हट्टी नाही आहे.
हट्टी नाहीये पण अभ्यासाचा हट्ट तिचा आहे.
अभ्यासामधलं पूर्ण अभ्यास झालाच पाहिजे तिचा, एक दिवस पण चुकता कामा नये. शाळेत जरा जरी उशीर झाला तरी टायमिंगमध्ये तिला पोचलं पाहिजे होतं.
शिस्त.
अभ्यास पण तिचा पूर्ण झालाच पाहिजे होता. आज दिलेला अभ्यास ती पूर्ण रात्रभर बसून पूर्ण करायची असं.
आता लोक घरी येत आहेत, अभिनंदन करतायत, बाप म्हणून कसं वाटतं?
हो. हो. खूप अभिमान वाटतो.
होय ना?
होय.
मम्मीला काय वाटतं आपण विचारूया. आपल्यासोबत आहेत स्वाती पालव. स्वाती वहिनी, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आणि मनापासून एक आईला, कारण मुलगी ही बापाला जेवढं प्रेम करते त्यापेक्षा ती आईच्या जास्त, कारण नववी दहावी असली की अनेक या समस्या असतात तेव्हा ती आईशी जास्त कम्युनिकेट करते. अशा वेळेस तुम्ही समजून कसं घेतलं आपल्या मुलीला? आज कसं वाटतंय तिने जे यश मिळवलं त्याबद्दल कसं वाटतं?
आज खूप चांगलं वाटतं, तिच्याबद्दल अभिमान वाटतोय.
इतर जी तुमची दोन तिची भावंड आहेत, तुमची लेकरं आहेत, ती अभ्यासात कशी आहेत?
चांगली आहे, हुशार आहे, तिच्यासारखीच आहे.
तिच्यासारखीच आहे.
अजूनपर्यंत एक नंबर घे झालेली.
मुलगी इंजिनियर झाली, टॉपची इंजिनियर झाल्यावर काय वाटेल?
खूप छान वाटेल.
अजून काय तुम्हाला काय स्वप्न वाटतं तिच्या बाबतीत, काय अपेक्षा वाटतात?
तिची काय इच्छा असेल ती काय करेल तिला आम्ही सपोर्ट देणार, पूर्ण सपोर्ट असणार.
पूर्ण सपोर्ट असणार. हा प्रत्येक आईबाबांचं एक कर्तव्यच आहे आणि एक जाणीवेच्या भावनेतून ते आपल्याला सपोर्ट करत असतात. मी पुन्हा रेश्माकडे येतो. रेश्मा, खरं तर आजची जी मुलं आहेत ती मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा इतर सोशल मीडियाकडे, म्हणजे तुला ते सांगण्याची गरज नाही, Facebook, WhatsApp, whatever it be, but आजच्या काळामध्ये कार्टून चॅनल असतील किंवा इतर चॅनल्स असतील, स्पोर्ट्स असतील, ते मोबाईलमध्ये खेळतात. तू मोबाईल वापरला होता का?
मी मोबाईल वापरला, पण फक्त मी अभ्यासाविषयीचे व्हिडिओ बघितले, कारण कुठे अडलं.
एक मिनिट दर्शकांनो आणि खरं तर पालकांना छोटीशी रेश्माची ही छोटीशी वाक्य खूप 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 महत्वाची आहेत. मी मोबाईल घेतला पण तो फक्त अभ्यासासाठी घेतला. कोविडनंतर मोबाईल वापरणाऱ्यांची संख्या खूप वाढली आणि कोविडमध्ये शाळेचा अभ्यास हा मोबाईलवर येत होता, म्हणून पालकांकडे पैसा नसताना सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी करून किंवा फार कष्टाने आपल्या मुलांना मोबाईल घेऊन दिले. पण कितीतरी मुलं या मोबाईलमुळे वाया जाण्याची भीती आहे, म्हणून तिचं ते वाक्य महत्वाचं आहे. Carry on.
खरं तर मी मोबाईल वापरला पण तो अभ्यासासाठी, आणि माझ्या आई वडिलांनी मला मोबाईल दिला पण त्यांचा माझ्यावर खूप विश्वास होता. त्यांनी कधीच सांगितलं नाही 10वीची एक्झाम आहे बाबा तू मोबाईल वापरू नकोस, असं ते माझे पालक कधीच बोलले नाहीत. त्यामुळे
आता खूप लोक येत आहेत, तुला भेटतायत, तुझ्या पाठीवरून हात फिरवतात, डोक्यावर हात ठेवतात, शाबासकी मिळते. तुझ्या गुरुजनांनी तुला, तुझ्या शिक्षिका आहेत पालव मॅडम वगैरे, त्यांनी तुला असं गळा भेट घेतली असेल, हा मायेने हात फिरवला असेल, आपुलकीने तुला वा माझी स्टुडंट आहे त्यांचाही प्राऊड त्यांना अभिमान वाटला असेल, कसं वाटतं?
हो. होय. हो. खूप छान वाटतंय, कारण शिक्षकांचं माझ्या बाबतीत खूप स्वप्न होतं की 95% रेकॉर्ड मी क्रॉस करावं आणि आज ते माझ्या हातून घडलं याचा खूप अभिमान वाटतोय.
नुसतं रेकॉर्ड नाही, तू महारेकॉर्ड केलंय.
होय.
89.40, 99.40% खायची गोष्ट नाही. बोल, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय या शिक्षकांच्या पाठिंब्यामुळे आज इथपर्यंत मी पोहोचू शकले याचं.
आजच्या घडीला तुझे अनेक मित्र मैत्रिणी आहेत, आता सेकंड टॉपर असेल, थर्ड टॉपर असेल किंवा इतर मित्र आहेत, त्यांचे पण अभिनंदन होत असेल. काही सामान्य नुसते पास होणारे पण असतात आमचं, पण सगळेच विद्यार्थी काही टॉप नसतात, कुणीतरी टॉपला जातं. त्यांचे जेव्हा फोन येतात किंवा ते जेव्हा भेटतात तेव्हा कसं वाटतं?
ते जेव्हा भेटतात तेव्हा खूप छान वाटतंय.
पण बालमित्रांना काय सांगशील मोठं होत असताना? त्यांनाही तुझ्याकडून ह्या गोष्टी शिकायला पाहिजे ना?
हो.
सांग त्यांना काय सांगशील?
खरं तर मित्रांनो, 10वी हा आपला अंतिम टप्पा नाही, आपल्याला पुढे खूप संधी आहेत, त्यामुळे पुढे आपल्याला खूप यश मिळवायचं आहे. त्यामुळे या कमी मार्क्स मिळाले किंवा जास्त मार्क्स मिळाले याचा इथे काहीही फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही सराव करून चांगलं यश गाठू शकता. आणि कधी माझ्या मित्रांना वगैरे कधी माझा मदतीचा हात मागितला त्यांनी तर मी सहजतेने देईन आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देईन.
छोटीशी आहे पण तिची जी महत्वाकांक्षा आहे किंवा तिच्या जे स्वप्न आहे ते खूप मोठं आहे. तिच्या पंखांना नक्कीच बळ मिळेल. आणि ही जी भूमी आहे ही पावन भूमी आहे. या भूमीला फार वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या उंचीवर नेलेलं आहे आणि तिचं सुद्धा जे महाविद्यालय किंवा जे विद्यालय आहे, नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली, हे सुद्धा ऐतिहासिक विद्यालय आहे. अनेक राजकीय नेते, अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक शिक्षण क्षेत्रातले मातब्बर लोक त्याच शाळेतून घडलेले आहेत, हे विसरता कामा नये. खरं तर हा पालव कुटुंबियांसाठीच नव्हे तर आम्हा सावंतवाडीकरांसाठी सुद्धा खूप अभिमानाचा गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे की आमची सावंतवाडीची लेक ही 8 तालुक्यातून सेकंड नंबरने पास झाली आणि सावंतवाडी तालुक्यातून ती प्रथम क्रमांकाने पास झालेली आहे. आता पुढे तुला जे करायचं आहे इंजिनिअरिंग, तुला माहिती आहे इंजिनिअरिंगसाठी कुठली परीक्षा द्यावी लागते
इंजिनियरसाठी जी क्रॅक करावी लागते,
आणि त्याच्यातले टॉपर कुठे जातात माहिती आहे तुला?
त्याच्यातले टॉपर IIT या इन्स्टिट्यूटमध्ये जातात.
मग आता IITचं इन्स्टिट्यूट देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्याच्यात तू सर्च करशील कुठल्या संस्था आहेत किंवा त्या कुठलं गायडन्स आहे. नक्कीच तिचं स्वप्न आहे की IIT engineer, आणि ती होणार, कारण भारत हा खूप बुद्धिवंतांचा देश आहे आणि म्हणूनच या बुद्धीच्या जोरावर आज आपण जगातल्या काही महासत्ताक राष्ट्रांच्या पंक्तीत आपण आता बसणार आहोत. थोडेच दिवस आहेत, तोही सुवर्ण दिवस असेल जेव्हा भारत हे महासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित होणार. पण आज आपण होतो एक गुणी कन्या रेश्मा, नाव सुद्धा किती सुंदर आहे रेश्मा, आणि तिच्या या दहावीच्या गुणांसाठी जे मिळवलेले गुणांसाठी आपण कितीही बोललो तरी ते कमी आहे, पण खरं तर तिच्या आईबाबांची प्रेरणा आहे. तिने गुरुजनांना त्याचं श्रेय दिलेलं आहे आणि हे महत्त्वाचं आहे की मी असा अभ्यास केला, मी तसा अभ्यास केला, यापेक्षा माझ्याकडून करून घेतला गेला, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आजच्या काळात. आणि तो विनम्रपणा तिच्या अंगी आहे आणि ती खूप मोठी होणार यात तीळ मात्र शंका नाही. मी रुपेश पाटील इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ न्यूजसाठी सावंतवाडी.